छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
या या आळंदी आर्याचा जय जय देव जय देव. आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा झाला. आलो आलो सावध होती भूपाला. केला करुणारव एकूण जय गेला. जय देव जय जय देव जय देव. मस्त आपली गीता शरण तुला आलो. सर्व दोषापासून वरदान झालो. साधू लक्षण दिसू तुला साया. भगवत भगवत गीता सार्थकी माया. जय देव. झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही देवदास पावती सत्य नाही. वेळ मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा.
छत्रपती शिवाजी महाराज की. जोरात घोषणा द्या.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
नमस्कार, मी सुनील गादारे, रायगड टाइम्स Maharashtra News 36मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबई, मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर आज 19 फेब्रुवारी आहे. संपूर्ण देशभरासह महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या आनंदात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव साजरा केला जातो. अगदी त्याच अनुषंगाने आपण तळोजा फेज 2मध्ये आहोत. एकीकडे पाहायला गेलं तर काही दिवसापूर्वी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकाचं या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम घेऊन या ठिकाणी तयारी झाली होती. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या चौकामध्ये, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा मोठा अनोखा कार्यक्रम साजरा होतोय. माझ्यासोबत अनेक गृहसंकुल सोसायटीतल्या युवक आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन हा खरं तर उपक्रम साजरा केलेला आहे. आपल्यासोबत माजी नगरसेवक हरीश केनी सर देखील आहेत. सर, तुमच्याकडे येतो. सर्वप्रथम काय सांगाल, आज या ठिकाणी मोठ्या या ठिकाणी सण साजरा करताना आपण सगळे या ठिकाणी आहोत, काय भावना आहे?
नक्कीच आज छत्रपती संभाजी चौकामध्ये तळोजा फेज 2चे रहिवासी संघाच्या वतीने मोठ्या आनंद आज ही शिवजयंती आहोत. प्रत्येक जे जे देशासाठी केलं आहे त्या सर्व सण आम्ही या ठिकाणी साजरे करीत असतो. हे रहिवाशाच्या वतीने आज तर आमच्या आदर छत्रपती शिवाजी महाराजांची 95वी जयंती आहे, ती मोठ्या उत्साहाने आम्ही या ठिकाणी साजरी करीत आहोत.
नक्कीच दादा, पाहायला थोड्या वेळापूर्वी भाषण केलं, युवकांना खरं तर गड किल्ल्यावर जाणं खरं तर काळाची गरज आणि विशेष माहिती मिळण्याचं साधन पुस्तक आणि गड किल्ले हे देखील असू शकतं, या देखील तुम्ही उल्लेख केला, काय सांगाल?
नक्कीच, कारण आपण फक्त पुस्तकी आणि TV बघत असतो, कारण प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेल्यानंतर प्रकारे ते गडकिल्ले त्या काळात लढले असतील त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर त्या गडकिल्ल्यावर जाणे, त्या ठिकाणी जाणे उचित गरजेचे आहे. कारण आज पावनखिंड, मागच्या वेळी मी सर्व माझ्या वाढदिवसाला पावनखिंड ते विशालगड या ठिकाणी नेले. पावनखिंड फक्त आपण पुस्तकात ऐकतो, पण त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेल्यानंतर आज तिथे काय, तिथे आज 5 ते 10 हजार सैनिकांना कसे रोखले असेल, कारण त्या ठिकाणी गेल्यावर तर आपल्याला त्या ठिकाणची अनुभूती, वस्तुस्थिती कळतो.
बरोबर, ती काय होती, कसं रोखलं असेल, वस्तुस्थिती कर
म्हणून ती माझा नक्कीच आपल्या माध्यमातून सर्व नवीन पिढीला आव्हान असेल का तुम्ही नक्कीच महाराजांचे जे गडकिल्ले आहेत त्या ठिकाणी जावं. कारण आम्ही, माझे मित्र अरविंद म्हात्रे, बबन मुकादम, आम्ही जिंजीला गेलो होतो, जी तामिळनाडूमध्ये, तामिळनाडू महाराजांनी त्या काली जिंजी घेतली होती, पण त्यांचा दृष्टिकोन बघा, म्हणजे महाराजानंतर संभाजी महाराजांचा वध झाल्यानंतर राजाराम महाराज त्या ठिकाणी जिंजी या ठिकाणी आश्रयाला गेले आणि जवळजवळ 8 वर्षे त्या जिंजीवरून राज्य केले महाराष्ट्र.
झिंजीची त्यावेळेस बरोबर रिटर्न, हां,
म्हणजेच महाराजांचा दृष्टिकोन बघा की म्हणजे भविष्याचा विचार करणारे आपले महाराज होते.
खूप वेगळं.
आणि तर मुलाला त्या ठिकाणी हे राज्य, रयतेचे राज्य ज्यावेळी संकट आले, संभाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर का हा औरंगजेब पूर्ण आपला राज्यच गिळंकृत करतो का, मग जिंजीकडे राजाराम महाराजांनी आश्रय घेतला आणि त्या ठिकाणी आपला राज्य सुरक्षित ठेवला.
नक्कीच सर, छावा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा छावा हा चित्रपट देखील आलेला आहे. मोठ्या प्रमाणात तिकडे उत्सुकता देखील पाहायला मिळते, तुम्ही पाहिला का?
नक्कीच मलाही पाहायचं आहे, कारण माझ्या मुलाची एक्झाम आहे, मी 1 तारखेला तो पूर्ण फॅमिलीसहित पाहणार आहे.
अच्छा अच्छा,
कारण तर आपले नवीन पिढीला हे आदर्श समजायला पाहिजे संभाजी महाराज काय होते. आज 8 ते 9 वर्षे त्यांच्या कारकिर्दीत तेही कुठलेही युद्ध न हरणारे आणि वाघाला मारणारे आमचे संभाजी महाराज, आणि कशा प्रकारे म्हणजे जगातील कुठल्याही राजाच्या इथल्या निर्घृणपणे हत्या झाली नसेल तशी प्रकारे निर्घृण हत्या त्या औरंगजेबनी त्या महाराजांची की आपले संभाजी महाराजांची केली.
अगदी संभाजी महाराज तेवढे.
आणि हे सर्व नवीन पिढीला आत्मसात व्हायला पाहिजे का महाराज काय होते, छत्रपती शिवाजी महाराज काय होते, संभाजी महाराज. कारण ह्या जर गडकिल्ल्यावर जायत नसेल, आज पुस्तकी ज्ञान घेत असो, पण ह्या मूवीच्या माध्यमातून नवीन पिढीला इतिहास माहिती होतो आणि नक्कीच त्यामुळे प्रेरणा नवीन पिढीला आणि समाजालाही प्रेरणा मिळते असे मूवीज बघितल्यानंतर.
नक्कीच आपण आणखीन पदाधिकारी असतील, या कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्याचा अधिक पदाधिकाऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मोठ्या देशभरामध्ये आनंदाचा उत्सव साजरा होतोय, काय भावना आहे?
निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी असे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज संपूर्ण भारतात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आपले जे मराठ मावळे आज संपूर्ण जगामध्ये नोकरीसाठी गेलेले आहेत, काही स्थायिक झालेले आहेत, तर संपूर्ण जगामध्ये आपल्या या राजाची जयंती आज मोठ्या थाटामाटाने साजरी होत आहे. आणि साजरी होत असताना आपल्या शिवाजी महाराजांचे विचार आणि विचारधारा ही संपूर्ण जगावर छाप देऊन गेलेली आहे. आज आपण नव्हे तर आपल्या जे इंग्रज आहेत, आज अमेरिकेसारख्या इंग्लंडसारख्या देशामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जे विचार मांडले जातात हे फार प्रखर आहेत. आणि एवढे छत्रपती शिवाजी महाराज हे एकच असे राजे होऊन गेलेत, त्यांनी फक्त आणि फक्त जनतेचाच विचार केला, आपल्या परिवाराचा विचार नाही केला आणि फक्त आहुती आणि आपलं जीवनाचं समर्पण हे फक्त आपल्या जनतेसाठी, आपल्याला हे जीवन मिळालं आहे हे फक्त आपल्या रयतेसाठी आहे, असा हा माझा राजा. आणि या राजाच्या या रायगडाच्या राजधानीमध्ये माझ्यासारख्याला जन्म मिळाला आणि आम्ही भाग्यवान समजतो, आम्ही या रायगडामध्ये जन्माला आलो, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही जन्माला आलो, याचा निश्चितपणाने अभिमान आम्हाला आहे.
काय सांगाल, आज मारवा गृहसंकुल सोसायटी असेल, केदार असेल किंवा इतर धनश्री, इतर अनेक सोसायट्या, गृहसंकुल सोसायट्यासोबत वेगवेगळ्या लोकांनी आपली इच्छा प्रदर्शित करून या ठिकाणी मोठा उत्सव साजरा करताना दिसतोय. खरं तर हे दुसरं वर्ष आहे, काय काय विविध कार्यक्रम आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी आढळणार आहेत?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं <clears throat> Kedar असेल, मारवा असेल, आसावरी असेल, धनश्री असेल, सगळ्या सोसायट्यांमध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथे चौकामध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रम आहे, शिवाजी महाराजांचे पोवाडे आहेत, व्याख्यानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर सगळ्या गल्ली गल्लीमध्ये शिवाजीराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी झाली पाहिजे. खऱ्या अर्थाने मी स्वतःला <clears throat> हे समजतो की माझा जन्म जुन्नर तालुक्यामध्ये, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या जुन्नर तालुक्यामध्ये माझा जन्म झाला. आणि कर्मभूमी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडमध्ये त्यांनी समाधी घेतली, त्या ठिकाणी आमची कर्मभूमी म्हणून आम्ही त्या ठिकाणी आहोत. तिकडे कार्यक्रम आयोजित करण्याची आम्हाला संधी भेटते, इकडे भेटते, त्यामुळे आम्ही स्वतःला फार अभिमानी समजतो.
नक्कीच आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा उत्सव नवी मुंबई तळोजा फेज 2 मध्ये मोठ्या आनंदात होताना दिसतोय. आणखीन काय काय विशेष पाहायला मिळणार आहे, आपण हे Maharashtra News 36 व रायगड टाइम्सच्या माध्यमातून वित्त बातम्या जाणून घेणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.